नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण साधं सिंपल कर्ड राईस बनवणार आहोत. म्हणजेच काय हो, साधं आपला दही भात. त्यासाठी इथे मी भात घेतलेला आहे, छान शिजवलेला गरम भात आहे. मस्त असा गरम गरम भातावर तर थंड थंड दही टाकून खायची मजा काही वेगळीच असते. त्याचबरोबर इथे मस्त घरीच लावलेलं एक वाटीभर दही टाकलेलं आहे त्या भातामध्ये. भातामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ वगैरे टाकलेलं नाही. जेव्हा बनवतो तेव्हा आपण नॉर्मल मस्त तो 2 ते 3 शिट्ट्या काढून भात बनवून घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण अजिबात टाकलेलं नाही आहे. आता दही टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर एकदम थोडंसं दही पातळ वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही तशा पद्धतीनेही करू शकता. तसंही म्हणजे तो ताकभात जसं आपण खातो ना तसंही खाऊ शकता, किंवा असं मस्त आपलं घट्टसर दही आपलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. जेवढा आपला राईस आहे तेवढ्यानुसार त्यानुसार त्याच्या अंदाजानेच आपण मीठ टाकायचं आहे. जास्त खारटही खूप चांगलं लागत नाही, त्याची टेस्ट खूपच वेगळी होते, त्यामुळे मीठ प्रमाणातच टाकायचं. आणि छान आता तडका देऊया आपण. तेल गरम करून घेतलेलं आहे चांगलं कडकडीत. त्याच्यामध्ये टाकलेले आहेत कढीपत्त्याची पाने, जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर राई टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि एक सुकी मिरची. सुकी मिरची तुम्हाला किंवा हिरवी मिरची पाहिजे असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. छान तडका मस्त तडतडला आहे चांगला ह्याच्यामध्ये, कारण का तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यानंतर तो आपण राईसवर टाकला आहे, कर्ड राईसवर, आणि आपण तो छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्या तडक्याचा फ्लेवर पूर्ण प्रॉपर आपला कर्ड राईसमध्ये येईल. आणि आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आहे की नाही सिंपल? जर तुम्हाला तडका वगैरे नको असेल तर साधं फक्त दही आणि मीठ टाकायचं आणि खायचं, त्याचीही मजा खूप छान असते. आणि असं असं आवडत असेल तर तुम्ही तशाही पद्धतीने तडका देऊन मस्त आपला कर्ड राईस खायचा. गरमीच्या सीझनमध्ये तर खूप छान लागतो खायला. दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने असेल तर अजून काय पाहिजे. आता मस्त सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करूया. पूर्ण मी कर्ड राईस आपण सर्विंग प्लेटमध्ये टाकते आहे आपण. आणि त्याच्यानंतर वरतून आपण जी हिरवी लाल मिरची आहे, सुकी मिरची छान आपण फ्राय केलेली आहे, ती वरतून आपण ठेवायची आहे. मस्त असा लूक येतो त्याच्यामुळे छान असा, अशा पद्धतीने. आणि वरतून आता पुन्हा थोडीशी गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आपल्या इथे मस्त आपला झटपट होणारा कर्ड राईस तयार आहे तडकेवाला. कशी वाटली मग रेसिपी? मस्त आहे ना? तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने, खूप छान टेस्टी लागते. आणि हा याचा फायनल लुक किती भारी वाटतोय बघा, खायला पण तितकाच टेस्टी आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.